राज्य उपाध्यक्ष, महाराष्ट्र स्टुडंट युनियन. सर्वप्रथम मी राज्य शासनाचा निषेध करतो. तीन ती गाडी थांब गाडी असं सरकार चालू आहे. एरंडोल तालुक्यातील खडका या येथे बालगृहामध्ये अतिशय घृणास्पद घटना गेल्या 8 महिन्यांपूर्वी घडली. गुन्हा दाखल झालेला आहे. या प्रकरणामध्ये बालकल्याण समिती जी आहे, ज्यांच्यावरती या बालकांची, या मुलींची संरक्षणाची जबाबदारी होती, त्यांनी गेल्या 8 महिने ती घटना दाबून ठेवली. अशा बालकल्याण समितीला राज्य शासनाने आतापर्यंत बरखास्त केलेलं नाही आहे. फक्त त्यांची चौकशी करून अहवाल शासन स्तरावरती पेंडिंग आहे असं सांगण्यात येत आहे. फक्त आणि फक्त त्या बालकल्याण समितीला संरक्षण देण्याचं काम चाललेलं आहे असा आमचा महाराष्ट्र स्टुडंट युनियनकडून डायरेक्ट राज्य शासनावरती आरोप आहे. जिल्ह्यामध्ये 3 मंत्री आहेत, तिघही मंत्र्यांकडून अद्यापपर्यंत कुठल्याही ठोस कारवाई झालेली नाही आहे. कोणीही या घटनेचा पाठपुरावा करत नाही आहे. ते बालक अनाथ आहेत म्हणून तर या घटनेकडे दुर्लक्ष होत नाही आहे असं आम्हाला वाटतंय. त्यानंतर आतापर्यंत कुठल्याही मंत्र्यांनी, या 3 मंत्र्यांनी कुठेही याच्या संदर्भात पाठपुरावा केलेला नाही आहे राज्य शासनावरती. तसंच महाराष्ट्र स्टुडंट युनियनकडून आम्ही गेल्या कालपासून साखळी उपोषणाला बसलेलो आहोत. काल सत्तेतले आमदार चंद्रकांत पाटील यांनी आमची भेट घेतलेली आहे. आमदार एकनाथराव खडसे यांनी सुद्धा आमच्याकडनं या प्रकरणाची माहिती जाणून घेतली. आज सकाळी स्थानिक आमदार आपले राजूमामा बोडे यांनी सुद्धा आमची भेट घेतलेली आहे. या भेटीगाठी किंवा संघटनेच्या निवेदनं घेणं हे तर चालूच राहणार आहे, पण ठोस कारवाई या संदर्भात अद्याप कुठलीही झालेली नाही आहे. आमची भूमिका आहे की जोपर्यंत बालकल्याण समिती बरखास्त होत नाही तोपर्यंत महाराष्ट्र स्टुडंट युनियनचं आंदोलन उपोषण हे सुरूच राहणार आहे. आम्ही 3 दिवसाचं साखळी उपोषण करणार आहे. सोमवारपासून आम्ही सकाळी 9 वाजेपासून अन्नत्याग आंदोलन उपोषणाला सुरुवात करणार आहोत. महाराष्ट्र शासनाला एकच विनंती असेल की लवकरात लवकर या प्रकरणाचा, या बालकल्याण समितीचा निर्णय द्यावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.